न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा वसंत मोरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रवेश केला आहे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्री येथे पक्षप्रवेश पार पडला त्यानंतर मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधत पहिली प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात पक्षप्रवेशानंतर आज बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी काय मार्गदर्शन केले काय सांगितलं उद्धव साहेबांनी अभिनंदन केलं की केला पण उशीर मला वाटते की मी उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा अराऊंड सॅव्हनला भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सॅकेटला ते बोललो होतो तुमच्यावर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही पुण्यावरून कुठून इच्छुक आहात तुम्हाला पक्षाने विचारलं की मला पुण्याकडून उभं राहतात कुठून सांगा मला दोन पर्याय आहेत ते खडकपासता विधानसभासुद्धा करू शकतो ना याच्यासुद्धा करू शकतो दोन्ही पर्याय आहेत एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असेल किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शनबाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आम्ही सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेनेत होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत म्हणजे शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात येऊन राहिलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आमची सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये पहिले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता आणि पूर्वेतही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण गोव्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती एक सगळ्या आम्ही तुम्ही शिवसेनेला जसं पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्ती नाही स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बद्दल स्वतःच्या फायद्यासाठी वसंत राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो पूर्ण मला सांगण्याचं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायचे मला एकट्याने सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोक वसंत मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास नव्हतं त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी गे आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या ठिकाणी या अगोदरची वसंत यांची प्रतिमा ही डॅशिंग तशी तर शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर बरोबर सुद्धा आता बस पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला त्यांचं संघटनात्मक काम जे आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा शिवसेना शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा शिव शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जे तुम्ही पाहिलं दोन हजार नऊ च्या कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल माऊश असेल या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या औटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्णतः संधी मिळते सोबत कोणकोण येते राज्यात त्याबरोबर माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा